नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
महाराष्ट्र महिला विकास मंच ही महिलांनी महिलांसाठी चालवलेली राज्यस्तरीय संघटना आहे. संघटनेमार्फत राजमाता जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्री, त्यागमूर्ती रमाई आणि या त्रिरत्नांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रेरणेनं त्यांच्या कार्याला अनुसरून राज्यभरातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिला आणि युवतींना प्रत्येक वर्षी सन्मानित केलं जातं. जिजाऊ, सावित्री, रमाई यांच्यासारख्या सिद्ध समाजसुधारकांची आठवण आणि त्यांच्या कार्याची प्रेरणा पुढील पिढीनं घ्यावी, या स्त्रियांच्या हातून देशाची नवी पिढी घडावी यासाठी महाराष्ट्र महिला विकास मंच मानाचा फेटा, शाल, सन्मानचिन्ह, सन्मानपत्रक, बुके आणि पुस्तकं देऊन सन्मान करत असते. महाराष्ट्र महिला विकास मंचच्या संस्थापक अध्यक्ष कालिंदी पाटील, प्रदेश उपाध्यक्ष विनीता दिवेकर, प्रदेश महासचिव रेवती आढा, प्रदेश सचिव उज्ज्वला साळवी, विभागीय सचिव मिनल कुडाळकर या महिला संघटना चालवत आहेत. संघटनेचा दुसऱ्या वर्षीचा पुरस्कार सन्मान सोहळा दिनांक सतरा जानेवारी रोजी संपन्न झाला. आमदार सुमनताई पाटील, संजय काका पाटील यांच्या पत्नी ज्योतिकाकी पाटील, ज्येष्ठ वक्ते प्राध्यापक डॉक्टर बाबुराव गुरव, महिला विकास मंचच्या जिल्हाध्यक्ष भारती पाटील, सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या एकूण चौदा महिला शाहीर शीतल साठे, ए सी पी माया मोरे, आशा मोराजकर, छाया घारपुरे, दीपाली चांडक, संध्या कल्याणकर, काजल कांबळे, योगिता अमोल माने, नूतन पाटील, रेणुका गोंदकर, सुजाता कांबळे, योगिता रोहन माने, सह्याद्री कदम या महिलांना पुरस्कार देऊन स हा सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाचे एक आगळे वेगळे वैशिष्ट्य म्हणजे आधुनिक युगातील लहानग्या जिजाऊ, साऊ, रमाऊंनी दीपप्रज्वलन कार्यक्रमाला सुरुवात झाली. या कार्यक्रमामध्ये नाशिवंत होणारा बुके टाळून सामाजिक कार्यकर्त्या सौ मिनल कुडाळकर यांच्या संकल्पनेतून सांगलीची खासियत असलेली हळद, साखर आणि तासगावचा सुप्रसिद्ध बेदाणा यापासून तयार केलेला हँडमेड बुके देण्यात आला. महाराष्ट्र महिला विकासाच्या विभागीय सचिव मिनल कुडाळकर यांनी आतापर्यंत अनेक संस्थेच्या माध्यमातून संघटनात्मक कार्य केले. विधवा महिलांवर होणारे अत्याचार थांबवण्यासाठी शहर, तालुका, ग्रामपंचायत, स्मशानातील जुन्या रूढी, ठराव, विधवांसाठी हळदी कुंकू इत्यादी सांगली जिल्ह्यात ठिकठिकाणी कार्यक्रम राबवले. एक अनुकरणीय उपक्रम पुरस्कार सांगली जिल्ह्यात आयोजित करण्यात आला. संयोजनामध्ये जिल्हाध्यक्ष भारती पाटील, छाया जाधव, उल्का माने, शीला पाटील, सुजाता पाटील, छाया खरमाटे, आशा टेळे, वंदना कुडाळकर, मेघा कोळेकर, गौरी बागलकोटे, रजनी रजपूत उपस्थित होत्या. विशेष म्हणजे शाहीर शीतल साठे माळी यांच्या बहारदार शाहिरी आणि सहेली जॉईंटस ग्रुप सांगलीतर्फे संक्रांत निमित्त रसरंगवाणाचा या कार्यक्रमानं सांगता झाली आहे.